नमस्कार मंडळी, मी shital स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी फिरते पुण्यामध्ये कारण माझं एक काम होतं, exam होती माझी, त्यासाठी रेश्माताई, मी आणि गौरी आले होते. त्यांना कळलं की मी ब्लॉग बनवते, तर रेश्माताईंनी घाईघाई तोंडाचं स्कार्फ घाल खाली घेतलं आणि मग आम्ही निघालो. तर exam वगैरे दिली आणि exam दिल्याच्यानंतर आम्ही घरी निघालो. तर रेश्माताई बोलल्या की चल तुला काहीतरी खायला घालते, चल आपण पार्टी करू वगैरे बोलल्या. आणि मग गेलो आम्ही, मस्त सँडविच खाल्ले, आधी पेटपूजा केली आणि मग घ थोडा वेळ होता तर बोललो की चला आपण फिरूयात आज पुण्यामध्ये.
ते वाटत तिथं येतात की.
तर त्यांनी मला मंडईला नेलं आणि मी चाललो होतो, गौरी मी आणि खूप एन्जॉय केला आम्ही.
मी स्टोन काढ.
तर मंडईमध्ये गेल्यावरती गर्दी होती, संध्याकाळचा टायमिंग होता, साडेपाच सहाच्या नंतर गर्दी चालू होते. तर गाडी वगैरे तर गाडी पार्क करायला जागा नव्हती. शेवटी ठरवलं की पार्किंग एरियामध्ये जाऊन गाडी पार्क करायची. तर गर्दी तर होती तिथेच आणि मग रेश्माताई आणि गौरीला तर माहीत होतं, त्यामुळे काही टेन्शन नव्हतं. मी काही जास्त पुण्यात जात नाही, मला माहिती पण नाही. मग त्यांनी गाडी वगैरे पार्क केली आणि मग आम्ही निघालो शॉपिंगसाठी. तर शॉपिंग केली आणि पटपट शॉपिंग करून घेतली आणि निघालो घरी. घरी आल्यानंतर जेवण केलं, रेश्माताईंच्या घरी आलो, जेवण केलं आणि मग नंतर आम्ही खेडला यायला निघालो. तर साडे अकरा वाजले घरी पोचायला. तर हा होता माझा मंडेचा ब्लॉग.